महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव विधिमंडळात एकमताने मंजूर. निर्णयाचे छगन भुजबळ यांच्याकडून स्वागत. भारतरत्न देताना महात्मा फुले यांचे महात्म्य कुठेही कमी होता कामा नये. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी ठरावावर मांडली सभागृहात भूमिका. मुंबई. महाराष्ट्र विधिमंडळाने महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव मांडला आहे. या निर्णयाचे आपण स्वागत करतो, परंतु भारतरत्न देताना महात्मा फुले यांचे महात्म्य कुठेही कमी होता कामा नये, अशी भूमिका राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी सभागृहात मांडली. राज्याच्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज सरकारच्या वतीने सभागृहात महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याचा ठराव मांडला. हा ठराव भारत सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. या ठरावावर आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ठरावावर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की, आज महाराष्ट्र विधानसभेने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना देशाचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार प्रदान करून गौरवण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याच्या एकमताने मंजूर केलेल्या ठरावाचे मी स्वागतच करतो. परंतु क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना देशातील जनतेने दिलेली महात्मा ही पदवी सर्वोच्च पदवी आहे. या देशात फक्त महात्मा फुले आणि महात्मा गांधी हे दोनच महात्मे असल्यामुळे भारतरत्न देताना महात्मा फुले यांचे महात्म्य कुठेही कमी होता कामा नये, अशी भूमिका त्यांनी या ठरावावर विधानसभेत बोलताना मांडली.
अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यासंदर्भातला हा जो प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, त्याला मी पाठिंबा देतो.
एकमताने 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 बोलतो ना मी.
परंतु एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. महात्मा हे साधारणपणे आपल्या आपण जर पाहिलं तर दोन महात्मा, एक महात्मा गांधी आणि एक महात्मा ज्योतिराव फुले, हे दोन महात्मा आहेत, भारतरत्न आहेत, अनेक भारतरत्न आहेत, पण महात्मा त्याच्यावरती आहे. महात्मा ही जनतेनं, राष्ट्राने त्यांना दिलेली पदवी आहे, ती सर्व मान्य करण्यात आलेली आहे. याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना महात्मा फुलांचं महात्मा हे कुठे कमी होता का? खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण भारतरत्न दिलं, त्यांना ते विश्वरत्नच द्यायला पाहिजे. परंतु जे आहे महात्मा ज्योतिराव फुले यांना भारतरत्न देताना आपण त्यांचं महात्म्य कमी करतोय का, हा पण विचार झाला पाहिजे. कारण मग महात्मा गांधींना आपण भारतरत्न का द्यायचं नाही हा विचार मनामध्ये येतो. आणि मग मागे जायचं असेल तर मग आणखी मागे जाता येईल, त्यांना भारतरत्न का द्यायचं नाही. या अशा आपल्या देशातले जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर छत्रपतीच, ते बाकीचं काय नाही. तसंच महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, क्रांतीवीर सावित्रीबाई फुले हे म्हटलं की संपला विषय. पण तरी सुद्धा शासनाने हा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना आपण सगळ्यांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपण महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले याच्यातलं महात्म्य जे आहे कुठे कमी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. धन्यवाद.